नमस्कार. स्कॉलरशिप पूर्व तयारी, विषय आहे विरामचिन्ह.
नमस्कार, माझे नाव अविनाश आहे.
नमस्कार, माझे नाव वेदांत आहे.
नमस्कार, माझे नाव मोहम्मद आहे.
पूर्णविराम.
वाक्य पूर्ण झाले हे समजण्यासाठी.
मी दररोज शाळेत जातो.
अर्धाविराम.
दोन छोटी उभ्या नवी अवयवांनी जोडतात तेव्हा वापरतात.
गड आला पण सिंह गेला.
अपूर्णविराम.
वाक्याच्या शेवटी तपशील द्यायचा असल्यास वापरतात.
पुढील उदाहरणे सोडवा.
स्वल्पविराम.
एकाच जातीचे शब्द लागोपाठ असल्यास वापरतात.
गंगा, यमुना, सरस्वती, कावेरी, गोदावरी या भारतातील नद्या आहेत. श्यामल, पुस्तक दे.
प्रश्नचिन्ह.
वाक्यात प्रश्न विचारला असल्यास वापरतात.
तू कोठे गेला होतास?
उद्गारवाचक चिन्ह.
मनातील भावना व्यक्त करण्यासाठी वापरतात.
बापरे, केवढा मोठा हा हत्ती!
अवतरण चिन्ह.
एकेरी एखाद्या शब्दासाठी वापरतात.
गांधीजींनी चले जाव ही घोषणा दिली. शरद म्हणाला, मी सहलीला येईन.
संयोग चिन्ह.
वाक्याच्या पुढे तपशील द्यायचा नसल्यास वापरतात.
आई आई वडील उदा अनेक बोली भाषा महाराष्ट्रात बोलल्या जातात.
अपसरण चिन्ह.
एक दोन शब्द जोडताना वापरतात.
महाराज, तुमचा राजवाडा जळून.
अवग्रह.
एखाद्या शब्दाचा लांब उच्चार करायचा असल्यास वापरतात.
शी.
बाबत अधिक माहितीसाठी.
लेखन करताना एखादे शब्द राहिले असल्यास वापरतात.
क्रिकेट मी खेळतो.
धन्यवाद.
धन्यवाद.